चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कणकवली तालुक्यातील कळसुली येथे भर दिवसा घरफोडी झाली होती आणि जवळपास तेरा लाखाचा ऐवज जो होता तो चोरीस गेला होता. आणि याआधी सुद्धा काही अनडिटेक्ट एच बी टी होत्या, मात्र कळसुलीतील चोरीचा छडा जो आहे तो सिंधुदुर्ग एल सी बीच्या पथकाने लावलेला आहे. आपल्यासोबत आहेत या गुन्ह्याचे तपासी अधिकारी P S I Hanumant Bhosale. Bhosale साहेब, सर्वप्रथम आधी तुमचं अभिनंदन करतो, कारण भर दिवसा झालेली ही चोरी होती, कुठलाही त्याच्यामध्ये सुगावा नव्हता, तरीसुद्धा आपण या चोरापर्यंत पोहोचलेले आहात आणि केवळ कळसुलीची चोरी नव्हे तर त्यासोबत अन्य गुन्हे सुद्धा आपण उघड केलेले आहेत.
Thank you.
काय काय सांगण्यासंदर्भात?
चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कळसुली येथे दिवसा बारा ते तेरा तेरा दहा वाजण्याच्या सुमारास कळसुली या ठिकाणी घरफोडी झाली होती. सदर घरफोडीच्या तपासामध्ये आपले सिंधुदुर्ग जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर सर, अपर पोलीस अधीक्षक कुमारी नयोमी साटम मॅडम यांनी तपासाबाबत सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे एल सी बीचे प्रभारी अधिकारी प्रवीण कोल्हे सर यांच्या मार्गदर्शनाखाली वेगवेगळ्या टीम तयार करण्यात आलेल्या होत्या. सदर टीमद्वारे सी सी टी व्ही फुटेजचा तांत्रिक विश्लेषण करून इतर गोपनीय माहिती काढून त्या आधारे आरोपीचा सुगावा काढण्यात आला. आरोपी हा संतोष रामप्पा मंजनावर, राहणार शिवनगवाडी, शिरोळ, कोल्हापूर या ठिकाणचा असल्याचे निष्पन्न झाले. त्यावेळी त्याला सदर गावातून ताब्यात घेण्यात आले. दाखल घरफोडीच्या अनुषंगाने त्याच्याकडे चौकशी करता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिलेली आहे. सदर कबुली दिल्यानंतर त्यास आठ अकरा दोन हजार पंचवीस रोजी पहाटे दोन पंचेचाळीस वाजता अटक करण्यात आली. दाखल गुन्ह्यामध्ये गुन्ह्यात अटक केल्यानंतर पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आली. पोलीस कस्टडी रिमांडमध्ये त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एकूण हा गुन्हा सोडून इतर सोळा गुन्हे केल्याचे उघड झालेलं आहे. एकूण सतरा घरफोडीचे गुन्हे सदर आरोपीने केलेले आहेत.
सर, महत्त्वाची बातमी तुम्ही दिली की एकूण सतरा घरफोडीचे गुन्हे, एकूण सतरा गुन्हे गुन्ह्यांपैकी किती गुन्ह्यांपैकी रिकव्हरी झालेली आहे आणि आणखीन काय एच बी टी ज्या काय अनडिटेक्ट असतील त्या संदर्भात काही तपास सुरू आहे का?
बरोबर. तर या एकूण हा दाखल गुन्हा आणि इतर बारा गुन्हे या एकूण तेरा गुन्ह्यामध्ये रिकव्हरी झालेली आहे. उर्वरित गुन्ह्यामध्ये तपास चालू आहे, काही रिकव्हरी बाकी आहे, रिकव्हरी करण्याचे प्रयत्नसुद्धा सुरू आहेत.
जवळपास आम्हाला माहिती मिळते त्यानुसार त्रेपन्न लाखाहून अधिक रकमेची आपण रिकव्हरी जी काय आहे तो मुद्देमाल रिकव्हर केलेला आहे.
महत्त्वाची गोष्ट आहे की हा हिस्ट्री सीटर असा नव्हता. म्हणजे सोलापूर आपण माहिती काढली त्या गुन्ह्याची तर सोलापूरमध्ये तो बाल गुन्हेगार म्हणून तेव्हा एकदा डिटेक्ट झाला होता. त्यानंतर कुठेही तो हिस्ट्री मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असं म्हणतात की एकूण सतरा गुन्हे त्याने केले होते.
बरोबर.
नेमका सुगावा कसा लावला? तांत्रिक म्हणजे सीसीटीव्ही फुटेज त्याची गाडी मिळाली तुम्हाला की उमेदवार मिळाला होता किंवा काय नाही, तो गाडी नंबर मिळाला होता?
अ, या तपासामध्ये सी सी टी व्ही फुटेजचा महत्त्वपूर्ण आम्हाला आधार भेटला आणि फुटेजच्या आधारे तसेच गोपनीय माहिती काढून आम्ही आरोपीपर्यंत पोचलेलो आहोत.
आता आणखीन दोन दिवस कंट्रोल न्यायालयाने त्यांना पी सी आर तुमच्याकडे दिलेला आहे. त्या पी सी आरमध्ये आणखीन काही गुन्हे डिटेक्ट होण्याची शक्यता आहे का? कारण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आणखीन काही एच बी टी जे आहेत ते अनडिटेक्ट आहेत.
बरोबर. त्या दृष्टीने सध्या पी सी आरमध्ये तपास चालू आहे. अजून काही गुन्हे केल्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या अनुषंगाने आम्ही सखोल चौकशी करीत आहोत.
धन्यवाद सर. तर हे होते पी एस I Hanumant Bhosale यांनी सांगितलेलं आहे की जवळपास एकूण तेरा गुन्ह्यांमधील त्रेपन्न लाखांची रिकव्हरी जी आहे ती या आरोपीकडून करण्यात आलेली आहे. आणखी आणखीन सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे काही गुन्हे घडलेले आहेत चोरीचे, त्या अनुषंगानं सुद्धा सखोल तपास सुरू आहे आणि त्यामुळे साहजिकच आहे की आणखीन काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग news, कणकवली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.